ग्रामपंचायत रामपाड्याला फोन लागलाय का? Hello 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 hello, ग्रामपंचायत रामपाड्याला फोन लागलाय का? हॅलो
हॅलो हॅलो, हा ग्रामपंचायत रामपाडा. हा तिथे लागलाय. हॅलो हॅलो
हॅलो, ग्रामपंचायत रामपाडाला फोन लागलाय का? हॅलो हॅलो, ग्रामपंचायत रामपाडाला फोन लागलाय का? हॅलो. उमा, तो हा फोन लावत राहा.
हां सर. ठीक आहे. हॅलो हॅलो, हा ग्रामपंचायत रामपाडा.
काय रे, कसला विचार करतोय?
साहेब, कशाला सगळा त्रास करताय? तुमचं लय उपकार आहेत माझ्याबरोबर आणि त्याचे उपकाराचं वज.
उपकाराचं ओझ. अरे तुला सुखरूप घरी सोडू दे, मग उतरल ते उपकाराचं ओझ.
अरे अरे, पेशन्स ठेव, पेशन्स ठेव. तुझा तरी काय दोष? तू सगळं विसरलाय. सापडेल रे. चल, आरती करून घेऊ.
खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म. जगी जे हीन ती पतित, जगी जे हीन ती पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म. सदा जे आर्त ती विकळ, सदा जे आर्त ती विकळ, जयांना गांजिती सकळ, तया जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म. कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ हिणवावे, समस्ता बंधु मानावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म. प्रभूची
बघू, लागला का फोन?
हां सर, आला.
लेकरे सारी प्रभू.
एक मिनटं. हॅलो, हां हां, देते.
हॅलो.
हॅलो.
ग्रामपंचायत रामपाडा का?
हा.
आपल्या गावात सुरेश काशीनाथ चव्हाण कोण राहत होतं का?
अहो, ह्यो रॉंग नंबर आहे, ठेवा phone.
Hello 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 hello. अरे यार.
हॅलो, हा बोला. अहो अहो, तुम्हाला सांगितलं की रॉंग नंबर आहे म्हणून. हा, ठेवा फोन. काहीतरी डोक्याला ताप. हॅलो.
सॉरी सॉरी, ऐका ऐका, मी तुम्हाला थोडा त्रास देतोय, पण माझं एक एक मिनिट ऐका ना. तुमच्या गावात ते सुरेश चव्हाण राहत होते.
अहो, ही ग्रामपंचायत रामपाडा आहे. मगापासून तुम्हाला सांगतोय, काय तर रॉंग नंबर लावताय. ह्यो काय टाइमपासला ठेवलाय का फोन? हा, अहो ठेवा फोन.
अरे यार.
हॅलो.
ऐका ना, सॉरी सॉरी, मी तुम्हाला त्रास देतोय, पण एक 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 मिनिट ऐका ना माझं. तुमच्या गावात ते सुरेश काशीनाथ चव्हाण होते बघा, ते मारुती मंदिराच्या शेजारी, ते बघा ते रकमा चव्हाण.
हा, त्या त्या रकमाताई होय.
एक्झॅक्ट तेच तेच. उद्या एक त्यांना निरोप द्याल का? त्यांना एवढंच सांगा की उद्या सुरेश चव्हाण गावामध्ये येणार आहेत. प्लीज प्लीज सांगाल तेवढा निरोप माझा.
समजा निरोप देतो. हा, देतो निरोप. हो हो, काही काळजी करू नका, देतोय देतोय. हा.
येस, सापडला. उमा, Thank you.
Yes sir.
आईला या अधिकारी बिधिकारी तर नाही ना? नाहीतर समजा घोटाळा व्हायचा. आधीच आमच्या सरपंचानं समजा घोटाळा करून ठेवलाय. रस्त्यात घोटाळा, बेघर घोटाळा, घंटा गाडी खाल्ली, गटार खाल्ली, संडास खाल्ली. नको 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 नको, आपल्याला वाटून नाही दिलं ती चांगलं झालं. नको हे आपलं असलं काय बी नको. ते दिलं नाही त्याचं बी लई वाईट वाटतं या. पण या अधिकाऱ्याचं काम रखमाताईंकडं कसं काय? हा यो यो पाहुणा सक्कूचा म्यावना माझ्याकडं बघून हसतोया आणि काहीतरी घोटाळा दिसतोया, काहीतरी घोटाळा दिसतोया, घोटाळा दिसतोया. चला आपण आपलं सरपंचाला जाऊन सांगू.
अरे पण टेंडर निघायला नको का? उगाच काहीतरी काय, जरा गप शांत राहा. मी काय म्हणतो ते ऐक.
सुरेश, तू इथंच थांब, मी थोडंसं चौकशी करतो आणि बघतो, मग तू ये.
मी काय म्हणतो ते ऐक.
येऊ का सरपंच?
बोलू हा बोलू या, बोलू या या बोल.
काल फोन केला होता तुम्हाला.
बर.
ते सुरेश चव्हाण त्यांच्या संदर्भात.
हा हा हा, बरोबर बरोबर. ए संजय, संजय, ए संजय, जा ते रखमा चव्हाण आपल्या मारुती मंदिरा शेजारी बोलवलंय म्हणा तुम्हाला भेटायला.
आलो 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 आलो. हा हा हा, बर बर, बोलवतो बोलवतो. काहीतरी घोटाळा दिसतो या काय.
अरे संजय,
सॉरी सॉरी, आलो आलो आलो.
काय नाव म्हणाला?
रवी बोडके, साताऱ्याहून आलोय.
हा, लांब आलाय तुम्ही. बरं, काय काम काढलं?
तो सुरेश चव्हाण, काल तुम्हाला फोन केलेला मी.
हा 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 हा, हे नाव कुठंतरी ऐकल्यासारखं वाटतंय, ओळखीचं वाटतंय.
तुम्ही बघा, तुम्हाला बघितलं की लक्षात येईल.
होय का?
बघा, ओळखतोय का? सुरेश.
सुरेश काशीनाथ चव्हाण. अरे का तू तर.
रखमाताई, ओ रखमाताई, अयो हे काय? हा आमटी किती काय रात्री?
थांबा, तुम्ही नेमकंच यायचं आणि मला पाणी फेकायचं एकच टाइम झाला. थांबा, मी थोडस तुम्हाला काहीतरी देते. साईड.
तुम्ही बी
नाही नाही नाही, काय झालं नेमकं? पाणी फेकायचं तुम्ही नेमकं एकच झालं बघा, चुकलं.
अहो हे काय काय केलं काय तुम्ही?
काय झालं? चुकलं, जाऊ.
अहो ते तुम्हाला निरोप द्यायला आलो होतो मी. मग ते ग्रामपंचायतीत फोन आलाय ते सुरेश काशीनाथ चव्हाण म्हणून त्यांचा.
कसला? कोणाचा?
I I I, का मारलं तुम्ही मला?
का मारलं? का मारलं शिपुरड्या?
अहो आपण काय झालं ती तरी सांगा.
थांबा, थांब, तुला दाखवतेच का मारलं ते.
अहो
हे बघ,
ही कोण
हे माझं मालक सुरेश काशीनाथ चव्हाण.
काय? I I I अहो,
आणि तुला माहितीये का, हे मरून 15 वर्ष झालेत.
फोन फोन आला होता.
फोन? अरे दरवर्षी मी यांचं श्राद्ध घालते आणि या फोटोकडे बघत बघत मी माझं आयुष्य घातलंय.
I I I I I I
लहानची पोरं मोठी केलीत मी, आणि तू सांगतोयस की थांब, तुला सोडतच नाही आता.
I I
थांब थांब थांब.
त्या दिवशी डोकं नुसतं गरगरत होत. कुठं चाललोय, कशाला चाललोय, कुणीकडे चाललोय काय बी कळत नव्हतं. असाच हवेनं चालत चालत चाललो तर मागणे येणाऱ्या ट्रकनं धडाक दिली आणि मेलो नाही, फक्त हातापायाला लागलं माझ्या. एका गुंडानं मला उचललं आणि त्याच्या घरी नेलं. बरं केलं, बरं केलं, पण राब राब राबवून घेतलं, राब राब राबवून घेतलं. नको ती कामं करून घेतली त्याने. माझी सगळी कहाणी आमच्या आमच्या रवी सरांना कळाली. त्यांनी त्या गुंडांच्या बरोबर दोन हात करून तिथं माझी सुटका केली आणि स्वतःसोबत घेऊन गेले होय. त्यांच्या आश्रमात, हो त्यांच्या आश्रमात दोन वेळचं जेवायचं, भजन कीर्तन प्रार्थना व्हायच्या. लय उपकार केलं त्या माणसानं माझ्यावर. मी आज आहे तुम्हाला दिसतोय ती फक्त रवी सरामुळे दिसतोय, रवी सरांच्या मुळे.
सरपंच, ओ सरपंच.
अरे हो हो हो, हा काय झालं?
सरपंच, सरपंच, काय तमाशा काय लावलाय तुम्ही? हा हा तुमचा शिपुरडा हा घरी येऊन सांगतोय की मला सुरेश काशीनाथ यांचा फोन आलाय म्हणून. हो, हे माझं मालक, मालक जाऊन 15 वर्ष झाली. अहो या फोटोकडे बघत बघत मी माझं आयुष्य कसं घातलंय माझं मला माहिती. पोरग मी लहानचं मोठं केलंय आणि ह्या शिपुरड्याला, ह्याला तुम्ही माझ्या जखमेवरचं मीठ चोळायला पाठवलंय का?
अगं हो हो हो, थांब जरा, शांत हो. तुला कोणीतरी भेटायला आलं.
सुरेश.
लय मोठं पुण्याचं काम केलं तुम्ही.
पाप पुण्य मी नाही ठरवत, परंतु चांगल्या कामात पुण्य आहे
खरं.
आणि तेच माझ्या हातातून होत आहे. चला, अजून 60 लोकांचं कल्याण करायचं आहे. नमस्कार.